आज मी तुमच्यासाठी ना अगदी इन्स्टंट म्हणजे झटपट होणारे रव्याचे मेदूवडे ही रेसिपी घेऊन आलेले आहे. हे तुम्ही शाळेला मुलांच्या डब्यासाठी देखील बनवू शकता. सकाळी खूप झटपट तयार होतात. खूप सोपी रेसिपी आहे. यासाठी ना डाळ भिजवायची ना कोणती झंझट, अगदी अर्ध्या तासामध्ये जर म्हटलं ना तुम्ही हे मेदूवडे बनवू शकता. कुठेही रेसिपी स्किप करू नका. हा मेदूवडा पहा, एकदम मस्त असा कुरकुरीत होतो. आता तोडून देखील दाखवते, तर आतून देखील पहा इतकी जाई पडलेली आहे ना ह्याला की तुम्ही एकदा बनवले ना की तुम्ही दरवेळेस हे मुलांना अधूनमधून बनवून द्याल किंवा नाश्त्यासाठी तर एकच नंबर पर्याय आहे. आणि खायला म्हटलं ना तर एकदम कुरकुरीत लागतात. चला तर मग व्हिडिओ स्किप करू नका कुठे, रेसिपीला सुरुवात करूया. तर आधी ना मी तुम्हाला प्रमाण सांगते. आपण जर एक वाटी रवा घेतला ना तर त्यासाठी बरोबर त्याच वाटीने आपल्याला 1.5 वाटी पाणी घ्यायचं. आता इथं मला अंदाज आहे त्यामुळे मी डायरेक्ट एका पातेल्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी चिली फ्लेक्स घातली. जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर 2-3 हिरव्या मिरच्या आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या मिक्सरला बारीक करून तुम्ही ते वाटण ह्यामध्ये घालू शकता. त्यानंतर 1 चमचा ह्यामध्ये मी जिरे घातले. जिऱ्याने आपले जे मेदूवडे आहे ना ते अधिक चविष्ट होण्यास मदत होते. त्यानंतर लगेच आता आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर इथे पाहू शकता मी 3च पदार्थ वापरलेले आहे. असं काही नाही की तुम्ही चिली फ्लेक्स मी घातलं तर चिली फ्लेक्सच घालावा. तिखटेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आहे ना इथे पहा, आता मस्त ह्याला आहे ना दणकून अशी उकळी काढून घ्यायची बरं का पहिले. तर असं हलवून घेते पहिले मी. उलटण्याने गॅस आहे ना आपल्याला फुल फ्लेमवर ठेवायचा आणि पहिले याला चांगली उकळी खळखळून अशी येऊन द्यायची. अशी खळखळून याला उकळी आली ना मग गॅस अगदी आपल्याला आहे ना कमी करायचा आहे. तर मी आता रवा घेतलेला आहे 1 वाटीच्या अंदाजाने. एका हाताने रवा सोडायचा आणि एका हातामध्ये आपण मिक्सर घ्यायचं, दुसऱ्या हाताने आपण हलवू शकता. मिक्सर जर नसेल तर तुम्ही चमच्याने किंवा उलटण्याने देखील हलवू शकता. पण मिक्सरने ना मस्त गाठी गुठ्या अजिबात होत नाही आणि हे फोडण्यास मदत होते. एकदम मस्त असं बॅटर आपलं तयार होतं. तर पाहू शकता तुम्ही हे सोडल्यानंतर आहे ना गॅस थोडासा वाढवायचा, म्हणजे मध्यम आच करायची, म्हणजे तुम्ही मध्यम आच ठेवू शकता आणि असं मिक्सरने हलवतच राहायचं बरं का. जर मिक्सर नसेल तर आधी सांगितलंय मी तुम्हाला, उलटण्याने देखील तुम्ही असं हलवू शकता. कंटिन्यू असं हलवत राहायचं, अजिबात एक पण गाठी गुठळी तयार होऊ द्यायची नाही. पाहू शकता अगदी प्लेन असं आपलं इथे मिश्रण तयार झालेलं आहे. आता मस्त आपण आहे ना हे 1 ते 2 मिनिटं आहे ना छान शिजवून घ्यायचं, म्हणजे छान एकदम आहे ना हे जेव्हा मिश्रण ही पातेलं किंवा कढई सोडेल, कढई वापरत असाल तर कढई, त्यावेळेस हे मिश्रण चांगलं शिजलेलं आहे असं समजायचं. म्हणजे जसं आपण उपीट करतो ना त्या प्रकारेच, पण उपीटमध्ये आपण ज्या वस्तू वापरलेल्या आहे त्या वस्तू आपण इथे वापरलेल्या नाही आहे, फक्त 2 ते 3 वस्तूच आपण इथे वापरलेल्या आहे. पाहू शकता असं उलटण्याने हलवून घ्यायचं, एक 2 ते 3 मिनिटं आपण छान असं परतून घ्यायचं. पाहू शकता आता पूर्ण याचा आहे ना मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे आणि पातेलं पूर्ण मिश्रणाने सोडलेलं आहे. आता काय करायचं, असं हलवल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा.
आणि एका प्लेटमध्ये लगेच हे काढून घ्यायचं. डाळ भिजवत बसा, त्यानंतर ती बारीक करा, त्यानंतर त्याचे वडे करा, खूप खूप कठीण वाटते बरं का. त्यावेळेस हा अगदी बेस्ट ऑप्शन आहे. मी आधीच सांगितलेलं आहे, मुलांच्या डब्यासाठी जर म्हटलं ना, सकाळी फक्त अर्धा तासात हे तयार होतात संपूर्ण कृती. तुम्ही सकाळी झटपट असं बनवून देऊ शकता डब्यासाठी मुलांना बरं का. तर आता पहा मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं. नॉर्मल ते ना थंड होऊ द्यायचं, जास्त देखील थंड होऊ देऊ नका, म्हणजे कोमट पाहिजे आपल्याला. त्यानंतर इथे पहा तेल घातलेलं आहे 1-1.5 चमचा ह्यामध्ये आणि असं मस्त मळून घ्यायचं तेलामध्ये, म्हणजे छान एकजीव होईल. अगदी पिठासारखं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे शिजवलेलं आहे त्यामुळे ह्याचे मेदूवडे खूप छान बनणार आहे. तर आता पहिले पहा असं एक गोळा करायचा, मेदूवडे बनवून घेऊयात. गोळा केल्यानंतर आहे ना असं दाबायचं हातावर आणि मधी असं छिद्र पाडायचं. तर पहा किती मस्त आपला मेदूवडा तयार झालेला आहे. अशा प्रकारे सर्व आपण मेदूवडे तयार करून घेऊयात. अजून एक मी तुम्हाला दाखवते, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, हातावर असं गोल गोळा करून घ्यायचा आणि दाबायचा आणि मध्ये छिद्र पाडायचं. तर इथे आपला दुसरा मेदूवडा तयार. अशा प्रकारे सर्व मेदूवडे करून घ्यायचे. इथे पाहू शकता तुम्ही सर्व मेदूवडे मी करून घेतले, दिसायला किती छान दिसत आहे पाहू शकता आणि मस्त असे तयार होतात बरं का. तर आता इथे ना मी एकीकडे तेल देखील तापायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचे, म्हणजे कडकडीत गरम करून घ्यायचं तेल. आता तेल गरम झालं की नाही कसं ओळखायचं, 1-2 थेंब ह्यामध्ये घालायचे पाण्याचे आणि तडतड असा आवाज येतो, म्हणजे तेल छान गरम झालेलं आहे आपलं. आता गॅसची फ्लेम जी आहे ना ती आपण मध्यम ठेवलेली आहे. सर्व मेदूवडे ह्यामध्ये सोडून घ्यायचे, म्हणजे जेवढे बसेल तेवढे मेदूवडे ह्यात सोडून घेऊयात. तर आता मी इथे ना 5-6 बसेल तेवढे मेदूवडे सोडून घेतले. आता काय करायचं, 2 मिनिटं अजिबात याला हात लावायचा नाही बरं का. 1-2 मिनिटांनी थोडेसे झाले ना की मग आपण हे थोडेसे असे उलटून घ्यायचे, पाहू शकता तुम्ही. आता आहे ना असे पलटून घेऊया आपण आणि मस्त आहे ना सोनेरी कलर येईपर्यंत मस्त आपल्याला हे तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम जी आहे ना ती आपल्याला फुल ठेवायची आणि फुल फ्लेमवर हे मेदूवडे तळून घ्यायचे, म्हणजे अजिबात हे मेदूवडे तेल पित नाही. अधूनमधून असे आलटी पलटी करायचे आणि तळून घ्यायचे. तर यासाठी रवा आहे ना तुम्ही बारीक देखील घेऊ शकता आणि जाड रवा देखील वापरू शकता. सोनेरी रंग मस्त आता आलेला आहे, म्हणजे आपले मेदूवडे छान तळले गेलेले आहे. आता आपण काढून घेऊयात. तर पाहू शकता जवळून देखील आता दाखवते मी तुम्हाला. तर एका झाऱ्यामध्ये काढते पहिले, तर झाऱ्यामध्ये काढून तेल निथळून घेते आणि नंतर तुम्हाला आता जवळून देखील दाखवते. पहा मस्त असे आपले इथे रव्याचे मेदूवडे तयार आहे. त्या प्रकारेच आता सर्व मेदूवडे आपल्याला करून घ्यायचे आहे. आता दुसऱ्या बॅचला जे आहे ना तेल आपलं जास्त म्हणजे पहिल्यापेक्षा जास्त तापलेलं आहे, त्याच्यामुळे दुसऱ्या बॅचचे मेदूवडे हे आपले लवकर तळले जाणार. आणि खरंच तुम्ही रव्याचे कुरकुरीत असे मेदूवडे करून पहा, अजिबात तेल पित नाही. आपले कमीत कमी जे डाळीचे असतात ना ते थोडं तरी असं तेल पितात बरं का, पण हे जे मेदूवडे ना अजिबात तेल पित नाही. नक्की करून पहा. आणि खायला म्हटलं ना इतके जाळीदार आणि कुरकुरीत लागतात ना, तुम्ही एकदा बनवले का तुम्ही दरवेळेस हेच बनवाल आणि मुलं पण खूप आवडीने खातात. इथे आपली आता दुसरी बॅच देखील तळून झालेली आहे. तर थोडेच बनवले होते, तर पाहू शकता हे बघा मुलांच्या डब्यासाठी बनवले थोडेच सकाळी झटपट असे. तर कसं वाटतंय बघूनच नक्की सांगा मेदूवडा बरं का, बघूनच खूप छान वाटतोय. इथे पहा जवळून देखील दाखवते, पाहू शकता तुम्हाला बघूनच तोंडाला पाणी सुटले असेल, इतका मस्त हा मेदूवडा तयार झालेला आहे. तर चमच्याने ना कुरकुरापणा पहा, आवाज येत आहे याचा, पण मी आवाज आहे ना म्यूट केलेला आहे. तर आता तोडून देखील मी तुम्हाला दाखवते. तर पहा इतकी मस्त जाळीदार असा हा आपला रव्याचा कुरकुरीत मेदूवडा इथे आपला तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही आतून किती मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि अजिबात तेलकट झालेला नाहीये, ते देखील तुम्ही पाहू शकता. तर कशी वाटली ताईंनो आणि दादांनो माझी ही आजची रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर जे नवीन आलेले आहे त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांनी नक्की हा व्हिडिओ शेअर करा, त्याबरोबरच लाईक देखील करा. आता भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.